नमस्कार, आज मराठीमध्ये आपलं स्वागत. आज असा एक आपण व्हिडिओ पाहणार आहेत की सध्या सोशल मीडियाचा मोठ्या प्रमाणात वापर सुरू आहे. तो चांगल्याही पद्धतीने होत आहे आणि गैरमार्गाने देखील होत आहे. त्याचे परिणाम समोर येत असल्याचा हा सोशल मीडियावर व्हायरल झालेला व्हिडिओ आपण बघू शकता की शाळकरी मुलाच्या मनावर असा मोबाईलचा परिणाम होत आहे आणि अशा परिणामामुळे त्याला दवाखान्यात, रुग्णालयात दाखल करण्याची वेळ आली. आपण बघू शकता की मुलांकडे जर लक्ष दिलं नाही तर अशी अवस्था मुलांची होती. आपण बघू शकता की मोबाईलच्या अतिवापरामुळे या मुलाची अशी अवस्था झालेली आहे. त्यामुळे प्रत्येक पालकाने आपल्या मुलांना मोबाईल किती वेळेस वापरायला द्यायचा, त्यांच्याकडे लक्ष देणं गरजेचं असल्याचं या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच पाहावयास मिळत आहे. नमस्कार, आज मराठीमध्ये आपलं स्वागत. आज असा एक आपण व्हिडिओ पाहणार आहेत की सध्या सोशल मीडियाचा मोठ्या प्रमाणात वापर सुरू आहे. तो चांगल्याही पद्धतीने होत आहे आणि गैरमार्गाने देखील होत आहे. त्याचे परिणाम समोर येत असल्याचा हा सोशल मीडियावर व्हायरल झालेला व्हिडिओ आपण बघू शकता की शाळकरी मुलाच्या मनावर असा मोबाईलचा परिणाम होत आहे आणि अशा परिणामामुळे त्याला दवाखान्यात, रुग्णालयात दाखल करण्याची वेळ आली. आपण बघू शकता की मुलांकडे जर लक्ष दिलं नाही तर अशी अवस्था मुलांची होती. आपण बघू शकता की मोबाईलच्या अतिवापरामुळे या मुलाची अशी अवस्था झालेली आहे. त्यामुळे प्रत्येक पालकाने आपल्या मुलांना मोबाईल किती वेळेस वापरायला द्यायचा, त्यांच्याकडे लक्ष देणं गरजेचं असल्याचं या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच पाहावयास मिळत आहे.